दे बरं, दे बरं तिले आवाज दे बरं गंगाले, गंगाले आवाज दे बरं बबिता, दे बरं आवाज. आज नाही इले चांगली झोडपतो धरून मी आज ना. खरंच खरंच हे बाई ना लय विचित्र बाई आहे, हे विचित्र बाई. आज नाही इले चांगली झोडपतो धरून. अहो, आपल्या दोघात झगडे लावले तिनं. हा, मले मायवाल्या मनात काही काही येत होतं ते विषय, आपल्या मनात झगडे लावले हिनं. हा, नाही, हे मार खाण्याला एकच बाई आहे, हे मार खाण्याला एकच बाई आहे. इले हे होते का हो? आतापर्यंत नवरा नाही होता, आता नवरा आला, चांगलं राव नाही का हो हिनं? हा, याच्या बरोबर त्याला लाता खा लागन, नाही तर गाव सोडून जा लागन, नाही तर यायले. कशी आहे हो बाई हे? हा, कशी धंदे बंद नाही होईन हिचेवाले, काय माहित का कधी होते न कधी नाही. तर नुसते चुगल्याच लावते, नुसते भांडणच लावते. गंगा, अय गंगा, बाहेर ये वा. ये वा लवकर बाहेर. अय गंगा, झोपली का वा? दुकानही बंद आहे वाटते हिचं आज तर. आज तर दुकानही बंद केलं नाही ना वा? दुकान बंद केलं ना हो. आज वेळ झाला ना हो दुकानात. 2:30 वाजले ना, आपण लय उशिरा आलो. सकाळी येऊ म्हणलं ना, कामात याच्यात आलोच नाही. 2:30 वाजले ना आता. जोरात वाजव ना बाबे, जोरात वाजव. तिला आवाज गेला पाहिजे कानापर्यंत, जोरात वाजव. अन काढ तिला बाहेर. नालायक बाई. मग नाही तर काय बाई, कशी बाई आहे हो, इले कसे झगडे लावू वाटते हो लोकांच्या घरातून? हा, आणि इले खोटंही कसं बोलू वाटते तर काय माहित का बापा. आपली जीभ हे होते बापा खोटं बोलायच्या वेळेस. मला तर खोटं बोलूशा वाटत नाही बापा, काही म्हणतो. मी मायवाला लागे स्वभाव आहे, मी डायरेक्ट डायरेक्ट बोलतो, समोर बोलतो तोंडावर, आणि लोकांचे वायसी होतो, कडूला वागतो मी बोलण्याच्या बाबतीत, पण अशी खोटी नाही बोलत, जे आहे ते भडकन बोलून देतो. पण असं खोटं खोटं नाटं मला नाही पटत बापा. आणि ह्या बाईला कसंच खोटं बोलूशा वाटते का? माई चांगली मैत्रीण होय ना बिचारे, चांगली राहते ना माझ्याजवळ, माझ्यासोबत, आणि माझ्याच घरात आग लावते ही. हा, पाय बरं, आता आपल्या दोघीचं माया मनात किती पटालतो त्याविषयी. अहो, ते बाईच तशी आहे, त्या बाईच्या नांदी लागायला परवडते का हो? आता याच्यानंतर जर कधी काही सांगितलं ना तिचं, तर पहिले विचारपूस करत जा दोघे जणी. मी तर विश्वासच ठेवत नाही म्हणा त्या बाईवर, पण तिला आमने सामने करावंच लागन. आणि शकुनी बाई नाही दिसून राहिली हो. शकुनी बाई कुठे गेली हो? अहो, शकुनी बाई येतो म्हणे आणि मग कधी आलीच नाही बिचारे. ते वड्या टाकून राहिली शकुनीबाई, मुंगाच्या वड्या टाकून राहिली शकुनीबाई. 2 दिवस झाले पाऊस जास्तच येऊन राहिला आपल्या इकडं, तर आज थोडीशी ऊन पडली, उघाड पडली, तर म्हणे, आणि तिनं डाळ टाकली होती भिजू सकाळीच मग, तर ते वड्या टाकतो म्हणे, मलाही बोलावलं होतं वड्या टाकायला. आणि मी म्हटलं जाईन जाईन, पण मग हे इकडं बाईचा फोन आला, चाल बरं म्हणे गंगाच्या घरी जाऊ आणि तिची काढू आता सटक चांगली. तर मग मी म्हटलं चाल, हे बी जरुरीच आहे म्हटलं, हिची एखाद डाव काढाच लागते गंगाची. मलाही मारलं होतं ना मागं तिनं, आता हिची काढाच लागते ना गंगाची. हो नाही तर काय हो. आणि ते आवाज कोण देऊन नाही राहिली बा अंदरून? हा, नाही दरवाजा खोलून राहिली, नाही करून. दे जोरा जोरात आवाज दिले, दे वाजव फट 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 फट. ऐ, ऐ, गंगा, अय गंगा, गंगा. अहो, एवढं वाजवलंय तरी आवाज नाही देत आहे हो. निर्मलाबाई घरी आहे का नाही आहे हो हे? नाही, पण आमने सामने करावंच लागन ना. हा, आमने सामने करा नाही लागन का? नाही तर अशा नसीबाली का नाही फायदा उचलन. आपण तिला काही म्हणू नाही तर अजून झगडे लावत जाईन ते. हा, आणि चांगलं आहे का असे झगडे लावणं? बरोबर आहे का हो हिचं? तरी बरं झालं का आपण तिला काही म्हणत नाही, बोलत नाही, एवढं काही हे नाही करत, चांगलंच राहतो बापा. मी तर किती चांगली राहतो होती, तर माझ्याच घरात झगडे लावते ते. हा, किती वेळची गेली आई? हा, एवढ्याचे एवढे गेल्या. घरी आल्या मायानं निर्मला मामी, अजून अंता मामी, अजून काय म्हणते त्याले, बबिता मावशी, सगळेचे सगळे गेले आणि माई आई गेली त्याच्यासोबत. यायची आता अजून कुठं पार्टी आहे बाबा? भज्याची पार्टी. त्या दिवशी मस्त भज्याची पार्टी केली आणि आई तर गेलीच नाही. अशी पार्टी करण्यापेक्षा मस्त वावरात करायला पाहिजे चांगली पार्टी, मस्त जेवण. हे घरच्या घरी काय मजा येते? मग मी गेली असती, राणी गेली असती. हे कोणती पार्टी होय बापा? बाया बायाची भज्याची पार्टी. जाऊ दे, त्याले त्याच्यातच खुशी भेटते बिचारायले, काय करणार आहे. <coughs> पण आता कुठं? पण अजून आली नाही ना. एवढ्या वेळची गेली, अजून आलीच नाही ना. काय करून राहिली न काय नाही, तर बसले असेल नाही तर कुठे बी एवढ्या जणी. रोशनी, तुझी आई कुठे गेली बा? आ, चंदा कुठे गेली हो चंदा? मी आली ना बसाले. मी म्हटलं चला हिच्या जवळ बसा म्हटलं, थोडंसं गमून नाही राहिलं तर. हा, या म्हटलं तर तुझी आई दिसून नाही राहिली. कुठे गेली होती आई? तू एकटीच आहे वाटते घरी, नाही? मग ते बाबा की बाई नाही वाटते. बोलत होती का फोनवर सूरजसोबत? सूरजसोबत बोलत होती वाटते, नाही? फोन लपून ठेवून राहिली. अजी दम तर घ्या, दम तर घ्या थोडसा गंगा काकू. आणि मी सूरजसोबत फोनवर बोललो या ना बोललो, तुम्हाला काय करावं लागते? आणि माई तर तुमच्याच घरी गेली जी. निर्मला मामी, अंता मामी आणि आपली सगळ्या बाया तुमच्याच घरी गेल्या. बबिता मावशी गिवशी सगळ्या तुमच्याच घरी गेल्या, एवढ्याचे तेवढे. आणि तुम्ही इकडे माझ्या घरी आले, तुम्हाला दिसलं नाही का? अरे वा. बरं बरं, मी जातो, मी जातो माझ्या घरी. बाई बाई, यायला माहीत तर नाही पडलं नाही तर मी खोटी बोलली होती म्हणून? म्हणून एवढेचे एवढे माझ्या घरीच नाही गेले, माझ्या घरावर तर नाही गेले बाप्पा. हा, माझ्या घरावर तर नाही गेला. बरं झालं पिंट्याचा बाप घरी नाही येत. थांब, जाऊनच पाहतो बाई दुरून दुरून. आता काय करू बाई, काय करू, काय समजून नाही राहिलं बाई. हा, माझ्या घरावर गेल्या बाई ह्या बाया सगळ्याच्या सगळ्या. हा, आमने सामने करायलाच गेल्या असं आता या, आमने सामनेच करायला गेल्या असं या. मग नाही काय माहीत पडलं, आमने सामने करायला गेल्या होत्या. आता त्या दिवशी बोलली बाई मी, हा, चंदाला बोलवायचं बोलली. मग आता वेळेवर काय म्हणू? मग मी इकडं कुठे बोलली आणि तिकडं मग ती बोलवायला लागली, म्हणे म्हणे कुठं गेली? आणि मी म्हटलं बाई इकडं गेली भजे खायले. आता तिला काय सांगू, मला नाही बोलावलं म्हणलं ते, तर मग मी म्हणलं तुला बोलावलंच नाही. आता मी काय करू, एक खोटं बोलली मी तर मला 17 खोटं बोलायला लागलं. आता पाय, आता माझ्या घरावर गेल्या बाई यावाल्या. बस झालं, पिंट्याचे बाबा घरी नाही आता. आता माझ्या घरावर जाते का या? हां, सूरज, सूरज. हां, निर्मलाबाई, तू सर्व बायाले माझ्या घरावर घेऊन गेली ना, आता पाय तू, आता पाय त्या पोराला काय काय सांगतो मी आता, थांब.
काय झालं जी काकू, एवढ्या टेन्शनमध्ये काऊन आहे आणि एकट्याच काऊन उभे आहे एवढ्या उन्हात? हा, मी आलो गाडी घेऊन इकडं आणि आता घरी गाडी लावून राहिलो होतो तर तुम्ही दिसल्या मला आणि एकट्याच बडबड बडबड करून राहिले. काय झालं? काही परेशानी आहे का? काय झालं जी?
हा गंगा काकू.
काही नाही रे, काही नाही. तुला माहित गीत आहे ते ते चंदा किती बोलली तर रोशनीची माय? हा, तू तर नुसतं गाडी घेऊनच हिरत राहते इकडं तिकडं. आणि त्या मला किती बोलली, डबई मिरची काय आणि शायनी काय आणि भीक लागली काय आणि असं काय आणि तसं काय. बापा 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 बापा, काय बोलली चंदा? चंदा लय बोलली ढोबई मिरची आणि काय म्हणते चोपडीच आहे, असंच आहे तसंच आहे. कमी बोलली ते माझ्याजवळ. आणि ते आईले बोलली ते लय. हा, भीक लागली काय आणि तुला शायनीच आहे आणि तू हेच आहे आणि तू ते तशीच आहे. काऊन तर भज्याची पार्टी केली होती ना काल, तर बोलावलं नाही तिले म्हणून लय बोलली ते. आणि त्या मायले ढोल घेईल म्हणलं. हा, ढोल घेईल म्हणे माझ्याजवळ त्या मायले. चंदा, चंदा कमी बोलणार आहे?
हा, काय सांगू राहिले तुम्ही गंगा काकू? मायले ढोल म्हटलं, मायले ढोबळी मिरची म्हटलं चंदा मामीला. अरे बापरे, आता तर लय हद केली हा बाई ना. हा याकडे बाई, याला डोक्यावर इकडं पडली काय बाई? हा, मायले अशी बोलते, मायले ह्या शब्दात बोलून राहिली. थांब आता, आता तिच्या घरावर जातो. बघ, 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 बघ. आता तिच्या घरावर जातो मी. आता या चंदा मामीला सोडतच नाही मी. चंदा मामीने मायले कशा कशा शिव्या दिल्या? हा.
लय शिवा दिल्या, लय शिवा दिल्या, लय शिवा दिल्या माझ्याजवळ.
काय शिव्या दिल्या? मायने काय केलं होतं? फक्त भजी खाली बोलावलं नाही म्हणून. आणि भजी खाली बोलावलं नाही एवढी शिव्या द्यायला लागते. खरंच हे चंदा मामी कदर करण्या लायकीची बाई नाही आहे. खरंच नाही आहे. हा, थांब बरं, तिच्या घरावर जातो आता. आताच्या आता तिच्या घरी जातो मी. आलो बा काकू तुम्ही जाऊ दे, आलो बा.
घे ना बापाचा, घे ना हो, घे ना निर्मले, आता घे ना. हा, आता लागते चांगले झगडे. माझ्या घरावर घेऊन गेली साऱ्याच्या साऱ्या बायाले.
सातों जन्म मैं तुझे प्यार करूंगी प्यार, मर भी गई तो मैं तुझे करती रहूंगी प्यार. सपना समझ के भूल न जाना, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना दिलदार.
कुठे गेली, कुठे गेली चंदा मामी? हा, तू आई कुठे गेली बा? तू आई कुठे गेली, कुठे गेली? हा, त्या आईला मायले शिव्या दिल्या एवढ्या, ढोबळी मिरची ढोल. हा, त्या आईले बोलवते आईले. कोण बोलली ती आई माय आईले एवढी? हा, त्या आईले समजत नाही का? हा, म्हणजे ना पोरगी देते म्हणून आता काय काही बोलत का मायले? हा, शोभते का त्या मायले असं बोलणं? हा, सांगत ना गोष्टी समजावून. मला आज बोलायचं आहे त्या मायले. जाऊ दे तिकडे लग्न फग्न आपलं वालं. मायले काही काही बोलणं म्हणजे मी कसं काय ऐकून घेईल? मी नाही ऐकत. हा, बोला बोला त्या आईले बाहेर. माई बोलत नाही म्हणून फायदा उचलते ते आई. हा, ते माई बोलत नाही म्हणून फायदा उचलते का एवढी? हा, मी बोलणार आहे पण मी सोडणार नाही. माई सोडून पण मी नाही सोडणार. हे गोष्ट लक्षात ठेव तू. आणि त्या मायले सांग समजावून. आण बोलवते आईले. काऊन बोलली म्हणून मला पाहिजे विचारायचं आहे मध्ये. बोलव, बोलवते आईले, मायले त्या बाबाले बोलव. हे कोणतं बोलणं, हे कोणती पद्धत मायले बोलायची? ढोबळी मिरची काही काही. हा, हे शरीरावर बोलायचं.
काय बोलून राहिला रे तू सूरज? माई कधी बोलली ते आईले? मला तर काही माहितही नाही रे. अन माई आई, तू आई अन काय म्हणते, सगळ्या बाया तर गेले गंगा काकूच्या घरी गेल्या.
गंगा काकू मला आता भेटली इथं बाहेर, माझ्या घराजवळ. म्हणजे त्या आईला असं म्हणलं म्हणे गंगा काकून, गंगा काकून असं सांगितलं मला या सगळ्या गोष्टी.
गंगा काकू आली होती, माझ्या घरी बी आली होती गंगा काकू. मला म्हणे, कुठं आहे तू आई? पण सगळ्या बाया तर तिच्या घरी गेली ना, गंगा काकू काहून इकडे तिकडे हिंडून राहिली?
मला काय माहित कोण फिरून राहिली ते गंगा काकू. तर मग गंगा काकूच जाऊ दे, मी जातच नाही तू जोपर्यंत तू येत नाही मी जातच नाही.
दरवाजाचा आवाज आला, थांब. कोण होय तर पाहू दे, कोण होय तर येऊन राहिला, थांब.
येऊ दे त्याला, आज आहे त्याला येऊ दे. आज मी जातच नाही, त्या आईला विचारतोच मी काऊन बोलली ती आई अशी तर.
आमा, हे दोघं काय करून राहिली बे इथं? आणि हा सूरज काय आला हो भर दुपारी घरी इथं रोशनीच्या? आणि माई आई आली, तू आई आली, पाय.
कायची चंदा मामी, तुम्ही माईले काऊन बोलले अशा? हा, एवढं बेकार बोलले माईले. हा, ढोबळी मिरची, ढोल, हे ते, गंगा काकू थोडं. आता मला गंगा काकू सांगे. हा, मी घरी येऊन राहिलो गाडीनं तर मला भेटली तिथं मला तर गंगा काकू आणि मला सांगू राहिली का तुम्ही माईले असंच बोलले बा म्हणून. शोभते काची तुम्हाला हे? शोभते काची? हा, एवढं वयस्कर आहे तुम्ही, शोभते का तुम्हाला असं बोलणं? आणि मी सरळ इकडे आलो गाडी घेऊन मग तुमच्या घरी. सरळ आलो तुम्हाला बोलायला मी. काऊन बोलले तुम्ही अशा माईले? सांगा लवकर सांगा. आणि तुम्ही घरी दिसले नाही मला, रोशनीच घरी आहे. बोलायला तुम्ही आले तर सगळे जण आले इथं. आई पाय हो, आई पाय. हे त्यांना मामी तुला काय म्हणते, पाय पाय.
तुला कोण सांगितलं हे? पहिले सांग मला, तुला कोण सांगितलं? गंगान सांगितलं ना आता? आता तू घरी येत होता तर गंगान सांगितलं आहे ना? गंगा म्हणजे तू आपल्या घराकडून गेली का?
हो, मले गंगा काकून सांगितलं, ढोबळी मिरची म्हटली म्हणते आले, लय शिव्या दिले म्हणे, लय शिव्या दिले म्हणे चंदाबाईनं.
पाय हो, पाय हो चंदा, पाय. आता तुझ्या समोरची गोष्ट होय, पाय पाय. आतापर्यंत माझ्याविषयी सांगितलं चुकलं ना, आता तुझ्याविषयी सांगून राहिली, पाय. म्हणजे सूरजले भडकून राहिली ते, पाय. अहो, हो ना बिचारे, पाय ना, मी ना म्हणलं होतं तुले, पण मी रागा रागात म्हणलं होतं बिचारे. हा, आणि त्याच गोष्टी सांगितलं. आता तुम्ही मला बोलावलं नाही, मला आलता राग म्हणून मी बोलली. हा, आणि मला काय माहित हिचं कारस्थान, हिनंच नाही बोलावलं बा म्हणून. हा, तू ना तर मला बोलावलं होतं म्हणून मी रागात बोलली, पण मला काय माहित. आता पाय ना, सूरजले भडकवलं. काय बाई बदमाश आहे हो हे. हा, एक नंबरची बाई विचित्र आहे हे खरंच. इले ना माराच लागते चांगलं.
म्हणजे तुम्ही म्हणलं होतं आहे ना? माईले असं म्हणलं होतं तुम्ही ढोबळी मिरची.
थांब सूरज, थांब, थांब. हे कानी सगळं आग लावली गंगानं, गंगानं लावली हे आग. तू शांत राह. तिनं म्हणलंय असं तर काही फरक नाही पडत. आई नसोय मायवाली मजाकीचीच लागते आता ते. तुझ्या होणाऱ्या बायकोची माय होय ते. अशा ह्या शब्दात नको बोलत जाऊ. हे काय होय तुझ्यावाला? असं तसं तर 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 इथं घरी आला तिच्यावाल्या. हा? घरी आले मला सांगता ना तू घरी येऊन? असं येत असते काय? हा? लग्न पाहत आहे अजून एकटा डुकरा येत असते का? ते रोशनी घरी एकटीच आहे.
येत नाही कधीच. विचार, विचार तू चंदा मामीला विचार, मी कधी आलो का म्हणा? हा, कधी आलो का म्हणा मी याच्या घरी? फक्त ते गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी बांधून द्यायच्या वेळेसच आलो. असे आलो का मी याच्या घरी कधी? आलो का? कधीच नाही येत मी. पण आज मला गंगा काकू ते तसं सांगितलं, मग मला राग आला. मला वाटलं या घरी असत, हा, चंदा मामी घरी असत म्हणून मी आलो. मला काय माहित घरी नाही आहे बा म्हणून. मला काय स्वप्न पडलं होतं का घरी नाही आहे बा म्हणून?
अरे पण तुम्हाला सांगता ना, सरे सरे इकडे आला त्याच्यासोबत भांडाले. तू मोठा तर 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 करतो रे भांडाले. तुला माहित नाही काय झालं तर? त्या गंगाने लय मोठं भांडण लावून दिलेलं आहे. आम्ही तिच्याच घरी गेलो होतो आता, पण ते सापडली नाही तिथं घरी. घराला तिच्या दरवाजा लावून आहे. तिचा दरवाजा वाजवला वाजवला, कुलूप लावलेला आहे तिच्या दरवाजाला, म्हणून वापस आलो आम्ही. तिच्याच घरी गेलो होतो आम्ही. लय मोठा झगडा लावला माहिती आहे का? त्या दिवशी मी चंदाला बोलावलं होतं, पण हे सांगत आली हिच्या जवळ आणि चंदा जवळ का नाही बोलावलं बा म्हणून. आणि माझ्याजवळ सांगितलं का हिचं डोकं दुखते म्हणून, ते आली नाही म्हणून अशी सांगितलं तिनं. एवढा झगडा लावला ना, आता तुझ्याजवळ काय म्हणते का त्या मायले शिव्या दिले, त्या मायले शिव्या दिले म्हणून, ढोबळी मिरची
म्हणलं म्हणते, म्हणू दे ना म्हणलं तर काय होऊन राहिलं? माय मजाकीचीच लागते आता, येईनच होय ते. तू बायकोच करून राहिलं तिच्या पोरीले, तर मग म्हणलं तर काय झालं? म्हणले, मी बी म्हणतो तिले, मी बी बोलतो तिले. कधी मॅट म्हणतो, कधी काही म्हणतो, कधी डोक्यावर पडली का म्हणतो. मग काय झालं म्हणलं तर आम्ही सारखे सारखे आहे म्हणू. तू काय मधात पडत असते रे? आणि निर्मला मामी, मलाच बोलून राहिला आवाला किती वेळचा. ते आई कुठे गेली, ते आई कुठे गेली, ते आई शोभते का असं बोलणं? मलाच बोलून राहिला किती वेळचा.
हा, बोल ना का? बोल ना, काय करू मग?
चुपस म्हटलं ना तुले, चुपस म्हटलं ना एक वेळचा. हा, आणि तू सांगितलेलं ऐकू नाही येऊन राहिलं का मी काय म्हणून राहिली तर? ते म्हणे चंदा काही म्हणू आणि मी तिले काही म्हणू, याच्यानंतर आमच्या दोघांच्या मधात पडायचं नाही तुला, बिलकुल मधात नाही मधात. तू तुझे काम करत जा बरं, बायाच्या मधात नको पडत जाऊ. उलीसं काही म्हणलं का चाललं इकडं, घेणं नाही देणं. त्या बाईला आम्ही पूर्ण याच्यात पाहून राहिलो, कुठे गेली कुठे गेली म्हणून तिच्या घरी जाऊन आलो, ते इकडे तिकडे हिंडून राहिली नाही. तिला कसं माहित पडलं का आपण तिच्या घरी गेलो तर? हो, हिला कसं माहित पडलं हो गंगाले का आपण तिच्या घरी गेलो म्हणून? मी ना सांगितलं ना, मी ना सांगितलं निर्मला मामी, मी ना सांगितलं. आपल्या घरी आली होती ते, गंगा काकू आली होती, मला म्हणे, "तुझी आई कुठे गेली?" म्हणे. मी म्हटलं, "तुमच्याच घरी गेली" म्हटलं, "तुमच्याच घरी गेले" म्हटलं सगळेचे सगळे. आता मला काय माहित तुमचं काय आहे काय नाही, तर मला वाटलं तुम्ही तिच्या घरी गेले असन आता चहा पाणी प्यायसाठी, मला असं वाटलं. मग त्या तरु तरु चालल्या गेल्या घराकडं. मग याने सांगितलं असून काय सांगितलं काय नाही तर. तू लढ नको रश्मी, तू लढ नको, रडणं बंद कर, तू रडणं बंद कर. माय बाई, काय दिमाग चालते या बाईचा. आ, लयच हुशार बाई आहे बाई. नाही नाही, मामूली बाई नाही आहे बाई ही वाली, लय हुशार बाई आहे ही वाली गंगा. बाप्पा बाप्पा, मले वेगळं, तुले वेगळं, त्या सूरजले वेगळं. देवा देवा, आपण विचारही नाही करू शकत एवढा दिमाग चालते हिचा. हो ना बाई, उभे उभे झगडे लावते बाई. आ, काही हिच्या जीवाले लाज हो थोडीशी बी? आ, आता तर एक झगडा निपटला नाही तर एक भांडण निपटलंच नाही अजूनपर्यंत, तर अजून त्या सूरज जवळ चुगली लावली या बाईनं. काय बाई आहे बाई हे? आ? नाही बाई, निर्मला बाई, आपण इले असं सोडू नाही. आज नाही सापडली ते, पण आता कधी नाही कधी तर दिसणारच ते. हा, एवढ्यानंच थोडं गेलं तिचं वालं. तिले वाटलं असं आपण सुटलो, सुटलो नाही. हिचे ना काढूस आपण सगळे जणी. थांब, हिचे काढूस. नाही, आता नाही सोडायचं, आता सोडायचं नाही काय तिले. आता तिले ना पकडायचंच आहे. कारण की आता आपल्या जवळ झगडा लावलाच लावला, आमच्या दोघीत तर लावलाच लावला. आता हे सूरजले भडकवलं होतं तिनं. पाय पाय, त्या पोराले पोट्ट्या बाट्याले काय भडकवायला पाहिजे होतं, पोरा बाराले काय भडकवायला पाहिजे नव्हतं. पोरा बारा जवळ गोष्ट न्यायचीच काय तिनं. हा, इले नाही, इले आज ना थांब, आता हे इकडे तिकडे उठून पाय ना, आता ते वाली कधी घरी सापडणार नाही. थांब, आपण जाऊच ना तिले, आज इले पकडायचंच आहे.
ह्या गंगा काकू मला नाही का त्याच्या घराकडे जाताना दिसले. आता असं नाही तिच्यावाले, असं नाही गेले असं.
चालायचं का डबल तिच्या घरी? डबल चालायचं का तिच्या घरी? आ, पकडतो तिले आता धरून. आ, चालतं का?
माय निर्मलाबाई, आता राहू दे ना व. आ लय वेळ झालं व. आणि घामाई घुमाई जीव करून राहिला सारा, पाणी पाणी जीव करून राहिला. आता बस बाई, एका ठिकाणी एवढ्या उन्हात तानात गेलो बाई तिच्या घरी. हा बसनं नाही सापडली. किती वेळ थांबलो होती तर अर्धा तास थांबलो. दरवाजा उघडन, दरवाजा उघडन, उघडलाच नाही. बाहेर पाहिलं, इकडं पाहिलं, तिकडं पाहिलं, दिसलीच नाही बाई तेव्हा आली. आता जाऊ ना उद्या किती निर्मल बाई, आता राहू दे ना व. आता लय दमफूस झालं ना माणूस. बरं बाप्पा, उद्या जाऊ. जाऊ द्या, पैन पैन पैनार कुठं ते, आज नाही उद्या भेटणारच आहे. हा येलेची येले करत जा. आता खरंच मी बी दमली बाप्पा. आण व चंद, पाणी गिनी घेऊन ये बरं. हा खरंच कुठं पाहणार आहे ते वाली? येऊन जाऊन आपल्या गावातच राहणार ना, कुठं पाहणार? आज ना उद्या दिसणारच ते. काढून तिला सोडायचं थोडी आहे. बसा की मामी, अंत मामी, बसा बसा सगळ्याचे सगळे. मी आणतो पाणी बी आणतो आणि निंबू सरबत बनवून आणतो, बसा.